हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना सर्वात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर चला ताईंनो, आता इथून पुढे केली हो मी व्हिडिओला सुरुवात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर कालचा साडी कलेक्शनचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल आणि साडी कलेक्शनच्या व्हिडिओनंतर ना हे बघू शकता साड्यांचा आहे ना पसारा मी असा इथं मांडून ठेवला आहे. म्हणजे कसं साड्यांना आहे ना एक दिवस कपाटाच्या बाहेरच ठेवलं, जेणेकरून त्यातला जो असा आपण उबटवास म्हणतो ना तो निघून जाईल. आणि मला आहे ना कपाट पण ऑर्गनाईज करायचं आहे, कारण कपाटाचा खूप राडा झालेला होता. तर तुम्हाला कपाटाचा राडा दाखवते मी कसं झालेला आहे. तर इथं बघा कपाट पूर्ण अस्ताव्यस्त, म्हणजे इकडच्या साड्या काढल्या ना मी तर इकडच्या साड्या सगळ्या पडल्या आणि बरंचसं म्हणजे अस्ताव्यस्त झालेलं आहे. हे बघू शकता खाली पण कसं असं अस्ताव्यस्त झालं आहे. तर थोडंसं व्यवस्थित लावायचं आहे, कारण कसं कपाट आहे ना महिन्यातून एकदा ऑर्गनाईज केल्याशिवाय पर्याय नसतोच, तर ते ऑर्गनाईज करायचं आहे. तर इथे ना आम्ही कपाटाला म्हणजे जे आपले रोजचे कामं असतात ना की जे लक्षात राहत नाही ते असं लावून ठेवलेले आहेत. तर ते काढता पण येतात, स्टिकरने असं चिटकून ठेवलेत, कारण कधी काय होतं माहिती का, आपले जे महत्त्वाचे कामं असतात ना ते आपण विसरून जातो आणि नंतर आहे ना वेळ गेल्यानंतर मग आठवण येते का अरे हां आपल्याला हे काम करायचं होतं बरं का आज, पण तेव्हा ती वेळ निघून गेलेली असते आणि ते काम आहे ना अजून आपल्याला वाढवा झालेला असतं. त्यामुळं मग ते तिथं लावून ठेवले. कारण कसं होतं आहे, हे यूट्यूबचं काम करायचं म्हटलं ना तर तितकं सोपं नसतं दिसतं तितकं. मग त्या कामाच्या नादात आहे ना आपले जे रुटीनचे काही कामं असतात ते देखील राहून जातात आणि दुसरे काही कामं असले ना ते देखील राहून जातात. त्यामुळं मग ते कागद तिथं लावून ठेवले. तर बघा इथं आता आहे ना मी साड्यांचा कप्पा पूर्ण रिकामा केला. त्यानंतर आहे ना तिथं डांबर गोळी ठेवून घेते. डांबर गोळीचं मोठं पॅक आणलेलं आहे, कारण कसं साड्या कपाटामध्ये ठेवल्या ना तर त्याचा असं घुरट वास येतोच काही दिवसानंतर, तर मग त्यासाठी डांबर गोळ्या ठेवाव्या लागतातच. तर डांबर गोळ्या मी पहिल्या ठेवलेल्या होत्या, पण त्या ना आता पूर्ण म्हणजे असं वास निघून गेल्या आणि संपून गेल्या, त्यामुळं आता दुसऱ्या ठेवल्या. आणि इथं घेते आता मी साड्या व्यवस्थित ठेवून. कालच्या ज्या खाली ठेवलेल्या साड्या होत्या ना त्या मी इथं व्यवस्थित ठेवून घेते कपाटामध्ये, जेणेकरून आहे ना बाकीच्या साड्या व्यवस्थित बसतील. आणि हे आहे ना महिन्यातून एकदा आपल्याला आवरावंच लागतं, नाही जर आवरलं ना तर इकडं तिकडं असं होतंच. आपण आहे ना 15 एक दिवस कपाट व्यवस्थित ठेवतो, पण 16व्या दिवशी ना आपल्याकडून इकडची कपडे तिकडं असं होतच ठेवल्या जातच.
त्यामुळे ना इथं आवरून घेते मी. आणि व्यवस्थित जर नसलं ना ते तर दिसायला व्यवस्थित वाटत नाही आणि आपल्याला आहे ना कपडे पण सापडत नाही आणि वेळेवर कपडे नाही सापडले ना मग आपली चिडचिड होते. त्यामुळे हे आवरलेलं योग्य असतं. त्यानंतर इथं शेजारीच मी सिल्क साड्या ठेवून घेते. तर बऱ्याच साड्यांच्या घड्या होत्या घातलेल्या, तर त्या तशाच ठेवून घेतल्या मी, जेणेकरून सारखं घड्या मोडून त्या तर डेली यूजला लागतातच आणि सारखं घड्या मोडायच्या घड्या घालायच्या एवढ्यात त्यात खूप वेळ जातो. आणि पूर्ण आवरायचं म्हटलं ना कपाट तर 1.5-2 तासाचा वेळ जातोच जातो. त्यामुळं म्हटलं चला जसं म्हणजे आहे घड्या व्यवस्थित तर तसंच ठेवू, सारख्या मोडायच्या घालायच्या हे काम नाही करत बसायचं. तर चला ताईंनो, मी इथं घेते कपाट व्यवस्थित आवरून आणि कपाट आवरता आवरता तुमच्याशी एक दोन माझ्या गोड ताईंच्या कमेंटचे उत्तरं देखील शेअर करते. तर आहे ना मी मँगो फालुद्याचा व्हिडिओ शेअर केला होता 1-2 दिवस झाले तेव्हा, आणि त्या व्हिडिओमध्ये मी जे गळ्यातलं घातलं होतं ना ते गळ्यातलं एका ताईंची कमेंट आली की खूप छान दिसतंय आणि सोन्याचं आहे का बुवा ते, तर नाही ते गळ्यातलं सोन्याचं नाही आहे माझं, ते असंच मी लोकल शॉपमधून घेतलेलं आहे. तर मी असंच कधीमध्ये घालत असते, ते डेली काही घालत नाही. आणि कुठलंही असं गळ्यातलं आपण लोकल शॉपमधून घेतलेलं असू द्या तर तिथं काय होतं माहिती का, जर आपण पाण्यात वापरलं तर त्याचा कलर जातोच. तर शक्यतो मी ते पाण्यात वापरत नाही आणि ते गळ्यातलं घेऊन ये ना मे बी 2 वर्ष झाले पण काही जास्त एवढा वापर करत नाही मी, कधीमध्ये म्हणजे व्हिडिओसाठीच घालत असते, जास्त वापर केला नाही, त्यामुळे ते व्यवस्थित दिसतंय. तर ते गळ्यातलं आहे ना मी असंच लोकल शॉपमधून मे बी 400 असं काहीतरी रुपयाला घेतलं होतं, तर ते अजून पण व्यवस्थित आहे. तर चला ती एक कमेंट. आणि दुसरी अशी एक कमेंट आहे की ताई तुमचे 3 महिन्यात 5000 सबस्क्रायबर कसे काय पूर्ण झाले? तर ते सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी ना मी कंटिन्यू मेहनत घेतली, कंटिन्यू काम केलं, त्यामुळं माझे 3 महिन्यात 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. असं 5000 सबस्क्रायबर पूर्ण होणं लवकर शक्य नसतं, कारण कसं सुरुवातीला व्हिडिओ व्हायरल जाणं खूप अवघड असतं. जेव्हा आपण कंटिन्यू मेहनत करू आणि कंटिन्यू व्हिडिओ यूट्यूबवर टाकू तेव्हाच ते यूट्यूबच्या अल्गोरिदमला माहीत होतं की हो ही व्यक्ती कंटिन्यू आहे आणि त्यानंतर आपले व्हिडिओ बूस्ट व्हायला सुरुवात होती. तर माझं म्हणजे चॅनल मॉनिटाईज झालं आहे, फक्त पेमेंट यायचं राहिलं आहे, तर पेमेंट येईल ते. आता कसं व्हिडिओला व्ह्यूज पण कमी येत आहे, जेव्हा आपले व्ह्यूज वाढतील, सबस्क्रायबर वाढतील तेव्हा आपल्याला पेमेंट पण येईल. तर अशा या दोन आहे ना म्हणजे 1-2 दिवसापासून कंटिन्यू त्या कमेंट येत होत्या आणि म्हटलं चला त्याचा रिप्लाय देऊ. तर चला रिप्लाय देता देता ना मी इथं कपडे आवरून घेतले. आणि हे शेजारी पिशव्या बघू शकता तुम्ही, मी जिथं आवरते तिथं तर ते सर्व त्या पिशव्यांमध्ये ना रुईचे घेरचे फ्रॉक ठेवलेत. ते घेरच्या फ्रॉकला कसं खूप जागा अडकती, त्यामुळं मग ते तिथं ठेवलेत. आणि रुईचे पुढे ना जे वापरायचे कपडे होते ते कपडे ते ठेवून घेतले. पाठीमागं आहे ना जे चांगले कपडे होते की आपण रोज घालत नाही ते ठेवले आणि पुढं वापरायचे ठेवले.
आणि त्यानंतर इकडं खालचा कप्पा आवरण्यासाठी घेतला. तर खालच्या कप्प्यात आहे ना मी माझे काही ड्रेस, लेगीज वगैरे ते ठेवलेलं आहे. आणि ना एक साडी आहे जी की मी गुढीपाडव्याच्या दिवशी वापरली होती गुढीला, तर ती मला वापरायची, पण झालं असं की त्या साडीला आहे ना गुढीपाडव्याच्या दिवशी ना डाग पडलेत, त्यामुळं ती साडी मी तिथं बाजूला ठेवली. ती कशाने तरी धुवावं लागेल तेव्हा ती वापरता येईल मला. आणि इथं पूर्ण मी आवरून घेतला असं. तर आहे ना कपाट कितीही मोठा असू द्या, आपले कपडे ना आधी बॅगमध्ये कपडे बसत होते, पण कपाट आता एवढं मोठं आहे तरी आता कपाटात कपडे बसत नाही असं झालं आहे. तर खूप असं दाबून आणि व्यवस्थित कपडे ठेवावे लागतात तेव्हा सर्व कपडे बसतात. आणि एक्स्ट्राचे कपडे असे काही कपाटात नाही आहेत बरं का, आपण म्हणू एक्स्ट्राचे कपडे. तर वरती साड्यांनीच म्हणजे एक कप्पा पॅक झाला आहे त्यामुळं. आणि सर्व लेडीजचं असं असतंच की साड्या भरपूर असतात, साड्यांना जास्त जातं म्हणजे कप्पा अटकून. तर इथं बघा त्या पिशवीत आहे ना मी माझे ठेवलेले आहेत काही ब्लाऊज जे की येत नाही मला, ज्याच्या टिपा उसून आणि परत त्याला टिपा मारून आणायच्या आहे, त्यासाठी ते बाजूला ठेवलं. आणि पूर्ण कपाट आवराआवर झाल्यानंतर कपाटाचं लुक बघा असं दिसतोय. तर अहोंचा कप्पा मी काय आवरला नाही, कारण इस्त्री केल्यानंतर त्यांचा कप्पा आवरला जातोच कपड्यांची इस्त्री झाल्यानंतर. तर कपड्यांची इस्त्री झाल्यानंतर त्यांचा कप्पा आवरला जाणार आहे, त्यामुळं तो काय मी आवरला नाही. बाकीचे कप्पे बघा आणि एकदम असे कसे आवरल्यानंतर मनाला प्रसन्न वाटतं आणि सुटसुटीत असे दिसतात.
तर ताईंनो, माझं कपाट पूर्ण आवरून झालं. त्यानंतर आहे ना अहोंना जायचं होतं ऑर्डरसाठी, तर म्हटलं स्वयंपाक करू. स्वयंपाकात जास्त काही नाही बनवलं आज, खिचडी भात आणि मस्त असा गुळाचा काला बनवला. कारण कसं उन्हाळ्यात जास्त जेवण जाती नाही आणि संध्याकाळचं थोडंसं हलकंसं म्हणून खिचडी भात बनवला. आणि गुळाचा काला म्हणजे बऱ्याच दिवसाचा गुळाचा काला पण झाला नव्हता, तर म्हटलं बनवू, तर तो बनवला. आता आमचे जेवणं झालेत, अहो मगाशी जेवण ऑर्डरला गेलेत, तर आता जेवणं झाले आणि भांडे मी ठेवलेत. म्हटलं चला तुमच्याशी थोडं बोलू, कारण बऱ्याच दिवसापासून तुमच्याशी अशा मनमोकळ्या गप्पा मारल्या नव्हता. तर आज मला तुमच्याशी ना एक स्टोरी शेअर करायची. स्टोरी म्हणजे ना ती माझ्या वाचनात आली, तर म्हटलं चला मला तिचा फायदा झाला तर तुमच्याशी पण शेअर करू. तर ती स्टोरी अशी की आपल्या रिअल लाईफशी निगडीत आहे आणि दारिद्र्य आणि एक माणूस. तर एक असतं दारिद्र्य आणि तो माणूस. तर त्या माणसाला 3 मुलं असतात, त्यांचे लग्न झालेले असतात तिन्ही पण मुलांचे. तर एक दिवस ते दारिद्र्य आहे ना त्या माणसाला म्हणतं की मला तुमच्या घरात यायचंय. तर तो माणूस म्हणतो का असं की तुला माझ्या घरात यावंसं वाटलं? तर ते दारिद्र्य म्हणतं की मला तुमची परीक्षा घ्यायची आहे, त्यासाठी मला तुमच्या घरात यायचंय. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे येत, मला काही अडचण नाही. तर ते दारिद्र्य त्या घरात येतं आणि होतं असं की कसं आता 3 सुना म्हटल्यावरती आपण कसं म्हणतो प्रत्येकाचे वेगवेगळे हात. तर आहे ना मोठी सून आधी भाजी करती, ती भाजीत आहे ना मीठ टाकती. त्यानंतर दुसरी सून येते, तिला असं वाटतं की भाजीत मीठ नसेल टाकलेलं, ती परत मीठ टाकती. परत तिसरी सून येते, ती परत त्या भाजीत मीठ टाकती. आणि असे 3 असे 3 हाताने मीठ टाकलं जातं आणि ती भाजी ना खूप खारी होते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की ती भाजी किती खारी झाली असेल. तर आहे ना मग तो माणूस येतो जेवायला आणि तो माणूस जेवायला बसतो तर त्याला ती भाजी खूप खारट लागते. पण होतं असे की तो माणूस हे समजून जातो की त्या दारिद्र्य आपल्या घरात आलंय, तर त्यामुळे ना तो माणूस काहीच बोलत नाही, म्हणजे कोणालाच काही म्हणत नाही. तो गुपचूप त्याचं त्याचं जेवण करतो आणि निघून जातो. त्यानंतर मोठा मुलगा येतो, तो जेवायला बसतो, त्याला भाजी खारट लागते. तर तो पहिल्यांदा विचारतो की म्हणजे त्याच्या पप्पांनी जेवण केलंय का बुवा असं. तर त्या सुना म्हणतात हो केलंय. तर तो म्हणतो की म्हणजे जर तेच काही बोलले नसेल ते मोठे असून तर आपण कशाला काय म्हणायचं. मग तो पण काहीच बोलत नाही आणि असंच मग जेवून निघून जातो. त्यानंतर दुसरा मुलगा येतो, ते पण तेच विचारतो, जेवण करतो आणि निघून जातो. त्यानंतर तिसरा मुलगा येतो, तो पण तेच करतो, विचारतो म्हणजे बाकीच्यांनी जेवण केले का असं. मग ते जेव्हा ते सुना हा म्हणतात त्यावेळेस मग तो म्हणतो बाकीचे काही बोलले नाही तर आपण कसं बोलायचं. तर असं होतं आणि कोणीच काहीच बोलत नाही. त्यानंतर आहे ना संध्याकाळी ते दारिद्र्य त्या माणसाला भेटतं आणि म्हणतं मला तुमच्या घरातून निघून जायचे. तर तो माणूस म्हणतो का? तर त्यावेळेस ते दारिद्र्य म्हणतं इतका खारटपणा असून पण तुम्ही इतके गोडीने राहता, त्यामुळे ना मला या घरात राहण्याचा काहीच अधिकार नाही. म्हणजे तुम्ही इतकी खारट भाजी खाल्ली, म्हणजे जीवनात इतकं खारटपणा येऊन पण तुम्ही किती हसून खेळून आणि कोणालाही काही न म्हणता व्यवस्थित राहता. तर असंच कुटुंब पुढे टिकतं. तर मग त्यामुळे मला ह्या घरात राहण्याचा अधिकार नाही, मी आता निघून जातोय. तर अशा प्रकारे ते दारिद्र्य निघून जातं त्यांची सर्वांची परीक्षा घेऊन. आणि कसं असंच किती आपल्या जीवनात खारटपणा असताना आपण किती आनंदी राहतो ना, यावरती घरातील दारिद्र्य टिकून असतं. म्हणजे दारिद्र्य घरात यायचं की नाही यायचं हे आपल्या जीवनावरती आणि आपल्या विचारांवरती डिपेंड असतं. म्हणजे आपण किती आपल्या आयुष्यात चांगलं करतोय किंवा किती वाईट करतोय हे सगळं आपल्या विचारांवर अवलंबून असतं आणि आपण जी कृती करतो त्यावरती अवलंबून असतं. तर एवढं तुमच्याशी शेअर करायचं होतं, कारण बऱ्याच दिवसाचं असं मनात राहून गेलं की करायचं शेअर, करायचं शेअर, पण ते माझ्याकडून झालं नाही शेअर करणं. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करू. तर ही एक गोष्ट मी शेअर केली आणि तुम्हाला आहे ना मी म्हणजे जे माझं मोटिवेशन, मी कशी पॉझिटिव्ह राहते हे व्हिडिओ तुमच्याशी जेव्हा शेअर करते ना तर तुम्हाला ते व्हिडिओ खूप आवडतात. त्यामुळे ना मला असं वाटतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात आणि असं काहीतरी जे माझ्याकडे आहे ते तुमच्या विचारात, जे तुमच्या ज्ञानात भर पडावी असे मी तुमच्याशी नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करत जाईल. तर ही गोष्ट देखील मी शेअर केली. अजून कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ही दारिद्र्याची गोष्ट कशी वाटली, ही गोष्ट नाही म्हणता येणार, ही रिअल लाईफशी संबंधित एक घटना आहे, तर ही कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ताईंनो चला आता मला आहे ना भांडे घासायचे, कारण जेवण झाले, भांडे बाकी आहे.
तर म्हटलं भांडे घासून घेऊ, कारण कसं कपाट ऑर्गनाईज करायला ना खूप वेळ गेला. आपण म्हणतो थोडा वेळ लागतो, पण तसं काहीच नाही, त्याला खूप वेळ गेला आणि ते मी व्यवस्थित ऑर्गनाईज केलं. कितीही आपण कसंही ऑर्गनाईज करा, ते परत महिनाभरात जसं नाही तसं होतंच. आणि हे माझ्याच नाही तर सगळ्यांच्याच बाबतीत होतं. आपण कसं किती व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला ना, आपण 15 दिवस व्यवस्थित ठेवतो, पण 16व्या दिवशी ना आपण इकडचा कपडा इकडं नक्कीच ठेवतो आणि ते ना सगळं अस्ताव्यस्त होतंच. त्यामुळे ते महिन्यातून एकदा आवरावंच लागतं. माझं तरी आधी कपाट नव्हतं, त्यामुळे एवढं काही वाटत नव्हतं. बॅगा वगैरे होता तर बॅग मी म्हणजे कसं एक दिवसाला एक बॅग असं आवरून घ्यायचे, तेव्हा काही वाटत नव्हतं. पण आता कपाट आहे ना जर काढले ना तर पूर्णच आवरावं लागतं आणि त्यात 2-2.5 तासाचा वेळ तर जातोच जातो. तर अशा प्रकारे मी सर्व काही आवरलं आणि व्यवस्थित ठेवलं. तर चला आता भांडे घासायचे आणि परत उद्याच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवायची. थोडीफार तयारी मी आधीच करून ठेवते, जेणेकरून सकाळचं स्वयंपाक करायला सोपं जातं. तर चला ताईंनो, या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, आता ना इथून मागे मी व्हॉइस ओव्हरची व्हिडिओ शेअर करायचे, पण मी अशा प्रकारचा व्हिडिओ शेअर केला ना, हा व्हिडिओ कसा वाटतो म्हणजे फेस टू फेस बोलून, तर हा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.